नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच ना. तर आज आहे आमच्या नवीन वास्तूची घरभरणी आणि तर आज आहे आमच्या नवीन वास्तूची वास्तुशांती आणि गृहप्रवेश. तर त्यासाठी आम्ही सर्व तयार होत आहोत आणि मी तर तयार झाले. नऊवारी लावायची होती पण तेवढा वेळ नव्हता ना, त्याच्यामुळे मग साडीच नेसली. मग मी कशी दिसते?
मस्त.
छान का? आमची सर्व मंडळी उठले, फक्त माझी भाग्याच अजून उठली नाही. रात्रीचे खूप जागली आम्ही. रात्री सर्वजण चार वाजेपर्यंत जागी होतो. जागी म्हणजे चार चार वाजेपर्यंत कामच चालू होती आणि मग आम्ही त्यानंतर झोपलो आणि पाचला लगेच उठलो. एक तास तरी तेवढा आराम केला, कारण की आज कसं होईल पुढचं माहीत नाही, त्यामुळे थोडासा एकच तास आराम केला फक्त. पहाटे चारला झोपलो आणि पाचला उठलो सकाळी. फक्त आमची भाग्या झोपून राहिले. गाय घराची मालकीन अशी करते, झोपून राहिले.
आणि पप्पा पप्पा
हा हो, आणि हा याचे पप्पा झोपून राहिले. घरामध्ये असा पसारा आहे भरपूर, तो इग्नोर करा. आणि इकडे आमची छोटी मावशी मला रेडी करते.
बघू कशी झाली.
चिरंजीव आहे का रे तुझा?
पोरगी
मुलगी. दुसरं कोण आहे का? भाचा बिचा पुतण्या कोणी आहे?
भाचाई
बाचा आहे.
बोलून घ्या.
बाबूला
ए बाबू वरद, इकडे ये.
मोठा आहे का? सांगायचं भावाला कापसासारखा म्हातारा हो, दुर्वासारखा वेली जा आणि सोन्यासारखा चमकत राहा. सुवर्णदानार्थ यथाविधि कार्यार्थ करे पूजार्थम सुवर्णम कापुष्पश्रोपवीत यथाविधि कार्यार्थ. तीन वेळ, तीन वेळ, एक वेळ झाला. यथाविधि कार्यार्थ करे पूजार्थ पूजनतहं करिष्यते. झालं. आता त्याचे दोन तुकडे कर. सुपारी ठेवून दे सध्या याच्यात. सुपारीचे काही तुकडे नाही करायचे. सोनं असतं तर केलं असतं का रे? केलं केले का? यांच्या डोक्यावर ठेव एक, त्यांच्या डोक्यावर ठेव. हा
आलो ना रे, पडतील.
थांब ना, सगळ्यांचे देतो. थांब ना, फोटो फोटो सगळ्यांचे देतो. सर इकडे इकडे सर जरा या ना, जरा शेजारी होत असे या ना एकदम.
पदरा पदरावरून
अरे त्यांना इथं पडू द्या, पडला तर पडला जरासं. हा, आता दोन मिनिटं काढ फोटो बरोबर काढ, म्हणजे मग मी पुढचं सांगतो.
कशी समोर राग, समोर राग.
व्हिडिओ चालू असेल.
हम्म असू दे.
कसं थोडे मागे सर. इथून घेतलं ना, इथून इथून घेतलं ना का असं, इथून घेतलं ना का असं, त्यांच्या डोक्यावरून घेऊन काय पाहिजे. यथाविधि कार्यार्थ कार्य पूजार्थम श्री यथाविधि कार्य पूजार्थम पूजनतम करिष्ये आरार्तिज्ञं समर्पयामि.
तुझ्या डोक्या माझ्या.
टाक पैसे आता मिळवणीला.
हा पाटणे ना.
अर्धे अर्धे.
पार्टनर काय
हा.
आम्ही बोल.
वस्त्रोपवीत दे. वस्त्रोपवीत वस्त्रदानार्थ यथाविधि कार्य पूजार्थ वस्त्रदानं समर्पयामि. हे घे पैसे उचल. तात्या घेतील. तात्या तूच घेशील पहिले, मेवणी आहे, पटकन तूच घेशील.
तिकीट खर्च नाही सगळा.
तात्या काला घेईल मला.
काय बाबा?
ठीक आहे, चल असू दे. हे बघ, त्या डोक्यावर घ्या आता प्रत्येकाने ते कलश घ्या डोक्यावर.
हा मग
अगरबत्ती आहे का ताई? इकडे याच्यात आहे, वरती वरती आहे, वरती.
तुला बोलवाय जाऊ जाऊ नको, तुझा काम आहे.
हा बाबूचा हा
हा
नाही उचला, उचलते ना.
हा तुम्हाला इकडे आता.
आई, हात रुमाल टाक.
हे बघ, नाही याला हे
कुठे?
हा पाठीमागे अजून.
बघ इकडे
काय पाठीमागे?
हा
असं शिंपडत जायचं.
बाबा
हा
बरोबर आहे.
हा
दगडांच्यावरून नीट चालला बरं का.
अगरबत्ती पेटव इथं.
बाबू कसा
हे बघ, राहू थांब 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 थांब.
ठीक आहे, चला.
एक नंबर.
जा पुढं.
त्याच्यानंतर मालकीन मग सुवासिनी. हा असं शिंपडे शिंपडे जायचं.
हा चलो तुम्हाला जा बाबू, असं असं करीत जाऊ का?
करकडा भरलाय का? नाही ना? ठेव ना त्याच्यात.
बाबू शिंपड.
चला.
हा चल बाबू.
हरि ओम सुरस्वातां बिगंधु ब्रह्म
बरोबर. हा इकडे या, जाऊ का परत?
बाबू इकडे बाबू, बोलायचं कधी जायचं?
विष्णुमहेश्वराः वासुदेव
ताई, तू पण ये.
बाबूला सांगा.
जगन्नाथा सदा संकणस्य विभु पद्मनाभस्य
मी नाही येत, तुम्ही चला.
हिला पण जायचं का?
भवन्ते विजाते.
आमचा इकडे इकडे तिकडे बोलतो नाही.
समर्पयामि. स्नानं समर्पयामि. पादं समर्पयामि. थोडं किंचित पंचामृत टाका. पंचामृत स्नानार्थ यथाविधि कार्यार्थ करे पूजार्थ. थांब बरं का, जाऊ नको. पंचामृत स्नानार्थ पंचामृत स्नानं यथाविधि कार्यार्थ करे पूजार्थम. अपवित्र पवित्रो वः सर्वांगतस्व्यः यस्मरेत् पुंडरीकाक्षा सभयभ्यंतर शुचि. हे असं पुस. नाही, ठेव तिथं, तिथं ठेव.
बाबू तिथे
घे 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 सगळं घे. असं कपडा नाही, नाही तर खराब.
टॉवेल धर आत. तो बघ, तो बघ, तो बघ.
टॉवेल तो कोण?
पुढे.
थांब.
स्वस्तिक येते का? स्वस्तिक काढा.
हम्म.
स्वस्तिक. स्वस्ति न इंद्रो रुद्रस्वराः स्वस्ति नः पूषो विश्ववेदाः स्वस्ति नः अरिष्टो नेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. मध्ये हा. आता गंधाची गंधाची पाच बोटं लावा. हेच घे ना. श्रीगंडं चंद्रं दिव्यं गंडाढं सुमनहर विलेपनार्थं चंद्रं प्रतिगंधद्वरं समर्पयामि. हरद्रं कुङ्कं सौभाग्यदायिनी समर्पयामि. अक्षदानियुक्तं ग्रहाणं परमेश्वरं माल्यादि समर्तान्धीन् वै प्रभो मारतनुस्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतामं. ऋतुकालद्भवं पुष्पं समर्पयामि. ओम श्री वास्तुदेवताय नमः. यथाविधिकारी अशा आरती ओळा. ओम ब्रह्म भूर्भुवस्वं श्री वास्तुदेवताय नमः. धूपं अग्रपयामि, दीपं दर्शयामि. गोमूत्र कुठे ठेवलं?
आता प्रत्येकाने आतमध्ये उजवं पाऊल टाकायचं आहे. हा येताना या हरि ओम सु या प्रत्येकाने उजवं पाऊल. हरि ओम सुरस्वातां विशन्तु ब्रह्म विष्णु महेश्वराः वासुदेव जगन्माता संकटस्य प्रभु.
ओम विदार्यै नमः. विदार्यम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पुढे ओम पूतनायै नमः. पूतनम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पुढे ओम पापराक्षस्यै नमः. पापराक्षस्यम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पुढे ओम स्कंदाय नमः. स्कंदम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पुढे ओम अर्यमणे नमः. अर्यमणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पुढे ओम जृंभकाय नमः. जृंभकम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पुढे
थांबा थांबा थांबा. ती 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 त्या टोकाची. हा त्या टोकाची. हा हा आता दिशा.
पूर्वेपासून सुरुवात करायची.
हा काळ्याची पहिली सुपारी नाही.
काळ्या पट्ट्यावर येतो दादा, मधली मधली या.
हा हा ती पूर्वेपासून. हा वा
ओम पूर्वादिक्षु इंद्राय नमः. इंद्रम आवाहयामि स्थापयामि पूजयामि सकल पूजोपचारार्थ गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
आग्नेय. हा ही सुपारी बरोबर.
दुसरी ओम अग्ने नमः. अग्निं आवाहयामि स्थापयामि पूजयामि सकल पूजोपचारार्थ गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
दक्षिण,
पुढे ओम दक्षिणे यमाय नमः. यमम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि सकल पूजोपचारार्थ गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
नैऋत्य,
ओम नैऋत्ये निवृत्तिं नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि सकल पूजोपचारार्थ गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
पश्चिम,
ओम पश्चिमे वरुणाय नमः. वरुणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि सकल पूजोपचारार्थ गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
नैऋत्य आपल्या वायव्य,
वा ओम वायव्ये वायुं नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि सकल पूजोपचारार्थ गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
उत्तर,
ओम उत्तरे सोमाय नमः. कुबेराय नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि सकल पूजोपचारार्थ गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
ईशान्य. हा नाही जायचं तोल.
तोल जाईल पटकन ठेवतो.
ठेव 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 तू तोल जाईल बोलतो.
ठेव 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 मधोमध ठेव दादा.
तोल कसं जाईल?
सामान वरती ठेव दादा, कलशावरती.
ते तामण ठेवा. हा ठेवा ते.
घेतलं, लावलं.
मूर्तीला
ओम अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषणं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ सग्रहमक म्हणायचं मम नूतन गृहे श्री वास्तुशांती याग्याख्ये कर्मणः श्री ओम आं ह्रीं क्रों अहं यं रं लं वं शं शं सं हं ळं शं हा स्नानं समर्पयामि. आता दूध करायचं, दुधाचा अभिषेक करायचा देवाला आपल्याला.
त्याच्यात बेलाचं पान आहे, बेलानेच असं शिंपडत जायचं. हा,
आहेत बेलाची पानं समोर. न पारं ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिर. अथा वाच्य सर्व हेस्मिन् पुरमधनबुद्धिर्व्यवसितः तवैश्वर्यं यत जगदुदय रक्षा प्रलयकृत. भिजवून घे पाण्यात आणि असंच असं हळद कुंकू नको. ओम देवदेव नमस्ते स्तोत्राहि मां भवसागरात् ब्रह्मसूत्रं सुत्तर्यं ग्रहाणं परमेश्वर. ओम श्री महेश्वराय नमः. रुद्राय नमः. यज्ञोपवीतार्थ यज्ञोपवीतं समर्पयामि. यतं श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. हळद कुंकवात बुडव आणि वहिनीकडे दे. शंकरांना हळद कुंकवात नाही वहिनी, पार्वती मातेचं नामस्मरण करून हे फूल तिथं वाहून घ्या. ओम सर्वस्वा श्री माता पार्वती देवताभ्यो नमः. हारिद्रं कुंकुम सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. ओम श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. शर्करा खंडखाद्यांच नैवेद्यार्थे ओम प्राणाय स्वाहं व्यानाय स्वाहं अपानाय स्वाहं उदानाय स्वाहं समानाय स्वाहं ब्रह्मणे मृताय स्वाहा नैवेद्यार्थे उत्तर पोषणं हस्त प्रक्षालनं मुख प्रक्षालनं करोत्मनदार्थ चंदन मुखवासार्थ भोगीफलतांबूलं समर्पयामि. दोन विडा सुपारी आहेत ना तिथं काही एक यस्वाहुतिं नमः स्वाहा मरुभ्य इदं मम.
स्वाहा.
ओम विश्वेभ्यो देवेभ्यो नमः स्वाहा.
स्वाहा.
विश् ओम श्री रुद्राय नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम श्री रुद्राय नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम श्री रुद्राय नमः. दोन्ही हातामध्ये पत्रावळी घेऊन ठेवा.
पाण्याचं
प्रचुरदायित दात्रे स्विष्टकृतो जुहोमिदमथ सकल कामर्ध्वं त्वं स्वरामे वे. ओम स्विष्टकृतयग्नये नमः स्वाहा.
स्वाहा.
स्विष्टकृतयग्नये इदन्न ममः. तुपाच्या आवट्या घे दादा, वहिनी हाताला लावा. ओम त्रिसंधान रुद्राय नमः स्वाहा. रुद्राय इदन्न ममः. ओम अग्नये नमः स्वाहा.
स्वाहा.
अग्नये इदन्न मम. ओम देवेभ्यो नमः स्वाहा.
स्वाहा.
देवेभ्यो इदं
बघा आमची दीदी ना मावशी कशी काम करते. ए मावशी, मावशी, दीदी काम करते.
सुनबाई बरी आहे.
आता आईला मेकअप करायला टाइम लागला. आमची मोठी ताई घरी जाता जाता मला आता आरती करते.
या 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 साडवालं साडवालं साडवालं
सांगलं होतं काही आणू नका, तरी पण त्यांनी आणले. कशाला कशाला
आमच्या पोराला
थांबा, पाया पडू द्या. सुखी राहा. अहो पाया पडू द्या. सुखी राहा सांगते ना.
नाही ग्रँडरच लाव
ए
इकडे बोलवलं.
ग्रँडरच लावतो इथं.
ओ भाऊ, भाऊ या.
हा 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 नंतर
भाऊला याला सांग
भाऊ नाही तिथं. तू पण चालली का?
मग
आली. तू पण चालली?
भाऊला सांग.
राहतो जरा.
आता काय करू? भेटू का?
हा
ए,
टूर देतो तुम्हाला. आता ते त्यांच्या चॅनलवरती इथं होईल, खान Aamhi khandaskar चॅनलवरती इथं होईल.
ओ आई इकडे बघा, चला.
आपण आधी देऊया.
थोडस
अंजपच्या आई आलेल्या आहेत, भाऊजींची आई आणि इकडे ताई आणि भाऊ पण आलेले आहेत.
इकडे हा हॉल, इकडे हा आहे हॉल आहे. त्यानंतर आपण
अर्धवट धरले असेल ना
झाले भरपूर जणांना सांगितली होती. ए गप ग, ए मायरा जाणार का मग तू पण आता? तू काय बाबा, तुमची माणसं आलेत तर मग.
मग कधी नाचते बाई.
आता भाव नाही घेत भाव
नाचू किती तिला जर कोणाचं पण झालं तरी आमची पण असं ना म्हणजे घरची दिसली का लगेच सर.
ए हाजर ना मांजरे काय केलं तू?
आता भाव नाही घेत आपला मायरा बघा.
गौरी मॅडम तिकडे दिले जाणार नाही.
धन्यवाद वेलात वेल काढून सर्वजण आल्याबद्दल.
आता डबल काय मला बोलू ना,
हे बघा डोक्यात घालील नाही तर.
आम्ही काय येणार नाही डबल आता कुठला काय काम नाही.
नाही आता काय झालं, सव्वा महिना बोलू नका ना.
हा. ना, आता येणारच नाही. ए आई,
आता तर हवामान पेट्रोल बघायलाच नाही आपल्याला.
आमच्या आई बरोबर व्हिडिओ झालीच नव्हती ना. पूजा झाली, आमची ताई गेली आणि आता दोन बहिणी आहेत आणि आई पण आता चालली माझी.
तवा व्हिडिओ करायला
आई तुला कसं वाटतंय?
आईला मस्तच वाटलं तुमच्या आता घर झाला सोन्यासारखा.
मंडळी घराची वास्तुशांती तर झाली, पूर्ण व्हिडिओ दाखवले की नाही माहित नाही. आत्ताशी मी तुम्हाला घर दाखवते. हा, इकडे वास्तुशांती झाली आणि नंतर फ्रीज शिफ्ट करायला घेतले. काल जास्तच जरा घाई झाली त्यामुळे. इकडे आमची मावशी बघा हिमालयाचा बर्फ लावते
एक मावशी बोला तोंड बारीक केलेलं याला.
आणि छोटी मावशीला घरी नाही जायचं, काका घरी नाही तर ती फुगळे. फ्रीज काल शिफ्ट नाही केला, आज करायला घेतले.
पैसे देतील ना तर फी देणार.
आजी नातीचं प्रेम. मायरा इकडे बघ. अय बाबू,
आजीने मायरा काहीतरी गोळ्या खायला पैसे द्यायला पाहिजे.
मायरा माग बघ.
अरे जेमशे गोळ्या खाणार.
अरे मायराचा पप्पा श्रीमंत आहे ना, मायरा काय गोल्या खाईल का? चांगलं आईस्क्रीम पॅक खाईल.
बाप्पा म्हणजे कुठे मायराच्या बाबाचा पॉकेट माझं बघते कुणी पाहिजे.
भाग्या गेली स्कूटीवर बसून, आई चालली चालत. Bye bye. अगं राहणार आजच्या दिवस, साफसफाई करून जाऊ उरलेली
उतरली उतरली ती बघ उतरली.
आई. आई रात्रीच्या तीन वाजले तरी भांडीच कशी तशी ती बाबू उतरली तिथं.
काय मेनू बनवला होता ते तर दाखवायचं राहिलं. ही आहे डाळ. दुपारचं सर्वजण जेवून एवढी उरले. आणि इकडे केलती मिक्स भाजी, ही पण एवढी उरली. सर्वजणांचं जेवून झाले आणि एवढी उरली. पापड, लोणचं आणि स्वीटमध्ये होतं गुलाबजाम आणि जिलेबी. सर्व पाहुणे तर गेले. जा पाहुणी म्हणजे आमंत्रण असं जास्त ठिकाणी केलं नव्हतं, थोडेच ठिकाणी आमंत्रण होतं. तर आता सर्वजण गेलेत आणि आता संध्याकाळ झाली. फोटो वगैरे तर व्यवस्थित काही काढलेच नाहीत. सकाळी जे पूजेच्या आधी बसायच्या आधी काढले होते तर ते काढले. त्यांनी मी आज खूपच खुश आहे, काय सांगू तुम्हाला. तर आता सर्व उरकले, बाजूची साफसफाई बाकी आहे म्हणजे जी घरातली, कारण मग रात्रीचे परत भजनी मंडळी त्यांनी कोण जर बाकी असेल ते येतील. ज्यांना ज्यांना व्हिडिओ करायला जमली त्यांनी व्हिडिओ केली आणि एवढी काही पूर्णच नसेल केली बहुतेक, कारण की सर्वजण बिझीच होते, प्रत्येकाला काही ना काही कामं लावलेच होते. हे आम्ही रात्री आंब्याचं टाल पहाटे पहाटे बांधलं होतं ते आंब्याची पानांचं तोरण. इथे मोठं तोरण बनवायचं होतं पण मग छोटंच लावलं हार. आता आहेत फुलं. तर चला आपण आमच्या घरामध्ये जाऊया. स्पेशल व्हिडिओ बनवायचा राहून गेला, पण असो आता काय करणार. ही बघा, ही पहा, ही सर्व अशी पूजेची मांडणी केली होती. झाडू ती काय आता इथे झाडू न वापरता फक्त फडक्याने पुसून घ्यायला सांगितले, त्यामुळे आता इथले सर्व असं घ्यायचे पुसून.
तिकडे चार इंच जागा फक्त सोडा.
हे आमची चुलीचं पूजन केलं होतं.
एक मिनिट आला कुठेतरी
इकडे फ्रीज लावायला घेतलंय, काल लावायचं तर ते नाही, आज लावायला घेतलंय.
त्या साईडला तिकडे पॅकिंग टाका. माझा म्हणणं एवढी जागा सोडायची गरज का देऊ फ्रीजला?
थांबा, आपण आता इथे तुम्हाला टेरेसवरचं दाखवते. इथल्या लाईटी लावल्याच नाही. ही एक रूम आहे ना वरती, आणि ही एक इथली. मी मस्तपैकी असं सारवलं होतं कोब्याला, आता गेलं बहुतेक ते. हे पहा, इथे एक टाकी लावली पाण्याची. घरामध्ये सर्व कनेक्शन नळचं घेतले. आणि इथेच आज पंगत बसवली होती जेवणाची. आणि एक टाकी खालीच ठेवली. चला आता आपण खाली जाऊया. आमच्या काकाला किती विचार पडलेत बघा.
आमची बायको निघत नाही तो बस विचार पडणार.
मग याच्या आधी तुम्हाला बायकोच होती.
अरे तीन वर्ष झालं लग्नाला, बायको भेटले. बायको विचार मग.
सत्तावीस वर्ष बायको नव्हती तेव्हा काय केलं मग?
अरे तेव्हा काय सवत एकटा वाऱ्या वाऱ्या फिरायची.
हा, मग आता पण सवय लावून घ्यायची जराशी, बायकोच पाहिजे ना.
एक दिवस लेट झाला का बायकोचा फोन, का कुठं राहिला फोन नाही गेला अजून लगेच.
नाही तुम्हालाच बायको आहे का? तुम्हालाच बायको आहे ना, वलबरी लोकांना बायकोच नाही.
मग आहे तर
हम्म, थांब काय
आणि तिकडे लेट झाले फोन नाही करत तो.
नाही करायचं आता परत.
कर घ्या आता घ्या मारली बायको.
ही काय घेतली नाही काय? हम्म, मावशी बांधी गोष्टी.
हा
मायरा मला मारली
मारू होती तिला, तिला मारू,
नाही म्हणते. मावशीला बघू, मावशीला,
मावशीला मारू का? मावशीला नाही मारायची, मग कुणा मारू?
मम्मीला विचार, मम्मीला.
मम्मीला मारू का? मग त्या मावशीला मारू का? त्या मावशीला
थांब थांब थांब. बाय बाबू. मायरा पप्पाला मारू का? पप्पाला मारू? चागल्यानं नको चांगते. या पाय, या आमच्या ताई आल्या तर घरभरणीसाठी आल्या, त्या सकाळी गायब झाल्या होत्या म्हणून आल्या. अरे ते मग व्हिडिओ चालू होती झाली ना, तर भाऊ आले होते सकाळी, पण या दुसरीकडे गेल्या होत्या, तर आता आल्या. असत्या घरी तर नक्कीच आधी आले असं सकाळी लवकर आठ वाजताच हजर झाले असं, पण त्याची उपस्थिती दाखवली. धन्यवाद आल्याबद्दल, वेळ काढून आल्याबद्दल. चला आता जेवून जा, मग संध्याकाळी या तुम्ही जेवायला. काय तुम्ही तांबा प्रसाद देते. आज मी कशी दिसते?
निव्वळ कातोडून दिसते आज
काय व्हिडिओ करून फायदे?
काला.
हा थांब जराशी, थांब थांब थांब. हम्म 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 बस. आमच्या सोडू आमच्या सोनू मॅडम आता आम्हाला मानपान करणार आहेत, तर चला आपण पाहूया. चला या. मी पण घरात येऊ का? चप्पल घातली मी. ओ काका, तुमच्या मला ते पुढे घालून तो व्हिडिओ करतो. हो तिला घ्या दोरी इकडे. इथून येईल का?
मम्मी
हम्म.
गोली
हम्म.
मम्मी
थांब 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 ग.
डुडू
ती तेवढंच बोलते, पुढे काय बोलत पण नाही.
आज आज तुम्हीच पाहिजे.
द्या त्यांना.
काय साडू साडू भेटताय का बघायला?
थांबा ना, बसलेच ते.
भेटू ना आम्ही.
जरा फोटो काढ आता, फोटो काढ तू असा माझा.
मग उठा.
आम्ही भेटतो.
अगं व्हिडिओ चालू आहे ना, एवढी बोलतात.
व्हिडिओ चालू राहू दे, आता तू फोटो काढ ना.
आता कसे काढू?
बॅग जा.
आम्ही यांची साडू भेट नाही म्हणते.
साडू भेट मायराचं तोंड बघ.
फोटो क्लिक करायचा का?
पूजा कधी झाली आता ते आम्हाला मानपान देते. आता संध्याकाळच्या टाइम झाला, आमचं फोटो सेशन चालू आहे. जर फोटो काढचा व्हिडिओ कर, बॅग जा. कशाला असंच काढ.
असू दे.
संध्याकाळचे वाज संध्याकाळचे वाजले सहा आणि आमची ही मंडळी आता घरी चालली. ही मंडळी आहेत.
काय बाबा, आम्हाला ठेवीत नाही वस्तीला, मग आम्ही कशी आराम वस्ती याच्यातली.
ठेवीत नाही, आम्ही सांगितलंय ना तुम्हाला, राहा, तुम्हीच चाललेत.
काय नका चालला नाही, बाय बाय, गुड नाईट.
मला सांगितलं भटजी, भटजीने सांगितलं सव्वा महिना करा भेटायचं नाही खायला. तुम्ही तर घरी
मग आता सहा महिना आपण ढकलून मला यायचं नाही आणि दोन एक वर्ष इकडे काही गोष्टी काढायची नाही याची आता.
नका येऊ.
काढ येऊच नका ना, काढूच नका.
आत्ताच इथलं सर्व आवरून झालं. गरबणीचं आमंत्रण गावामध्ये इथे आमच्या शेजारी यांनी यांच्या मित्रांना, माझ्या माहेरी आणि बहिणींना एवढ्यांनाच दिलं होतं. पण जेवढ्या जेवढ्यांना आमंत्रण दिलं होतं ती सर्व पाहुणे येऊन गेले. पण आणि गावातले पण आले, त्यांची काही व्हिडिओ करायला जमली नाही. सव्वा किलोचा प्रसाद केला होता, त्याची पण व्हिडिओ नाही. सांगा कोण आलेत, कुठून आलेत, कसे आलेत?
हा, हे माझ्या माझा मित्र नितीन दामणे कशाला हे त्यांचे मिसेस, हा मुलगा, अजून एक तर बाहेर बसला आहे, त्यांच्या जाऊबाई आणि हे आमचे गिफ्ट सांगितलं होतं, गिफ्ट आणू नका, आता काय आणला गिफ्ट, आता जाऊ द्या, चला आता पुढे काय.
गिफ्ट आणले, सांगितलं तर गिफ्ट कुणी आणू नका, तरी पण आणलेत. दोन दोन गिफ्ट घेऊन आलेत. धन्यवाद हा, धन्यवाद आल्याबद्दल.
कसले असते बघ खाली.
काय ग बाबू,
हे मित्रमंडळी पन्नास टक्के चार झालं, बाकी सगळं रस्त्यात चालतं.
गिफ्ट आणले तरी पण सांगितलं ना काय आणू नका म्हणून.
गिफ्ट आणलं, सांगितलं होतं गिफ्ट आणू नका.
यांनी सांगितलं नव्हतं का तुम्हाला?
बोला नाही चल.
दिवस आता बदलत चालला, दुसरा दिवस उजाडला, तीन तारखेची चार तारीख आली. आताच भजन झालं आणि आता व्हिडिओचा एंड करायचे, तर म्हटलं व्हिडिओ थोडी बनवू दे. भजन झालं आणि आता हे सर्व गेटअप चेंज करायचे.
तर चला मंडळी, ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. बाकी मंडळी सर्व गेली आणि जी हां आणि जी मंडळी आहे ती झोपली. आणि आमचा लुडो पहा खिडकीतून कसा आले, हे पहा. हां काय बघतो इथे सर्व उद्योग करेल.
बघा.
तर मंडळी शुभरात्री.